श्री स्वामी समर्थ. तर आज बघा हा एकदम गावरान भोपळा आहे. विजय आत्याकडे गेला होता तर आत्यानं भोपळा देऊन वाट लावली आहे. तर बघा हा भोपळ्याचा आता मस्त आपण थालीपीठ करूया, खूप छान होते आणि एकदम आत्याच्या घरी लागतात म्हणजे हे भोपळे एकदम गावरान पद्धतीचे भोपळे आहेत. तर बघा, तर आता ह्या भोपळ्याचं मस्त खिसून वरची साल काढून आपण छानपैकी आमच्या पद्धतीचे भो थालीपीठ करूया. भोपळा म्हणतो आम्ही, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात तेही सांगा. आमच्याकडेला भोपळा म्हणतात, तुम्ही काय म्हणता? भोपळा, दुधगा, कद्दू असं काही म्हणतात, तुम्ही काय म्हणता तेही सांगा मला. गावरान भोपळा आहे हा. आता इथे बघू शकता भोपळा आम्ही छान खिसून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आई थोडंसं ओवा टाकून घेतली आहे बघा हाताने चोळून. हे भोपळा आपण असं खिसलं ना एक पाच सेकंद सुद्धा होऊ देना, ते हवेच्या संपर्कात आलं की असं काळं पडते, तसं काही नाही. आणि एकदम गावरान असल्यामुळे जास्त पाणी काळं पडायला लागले. आणि इकडे बघा हे ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि हे आहे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. एवढ्या चार नमुन्याचे पीठ आपल्याजवळ जे पीठ आहे ते घेऊ शकता, काही हे पीठ घ्यायचंच म्हणून असं काही नाही. आणि आईने इकडं वाटण करून घेतलेलं आहे. नाही हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण, जिऱ्याचं वाटण करून घेतली आईने, असं मोठं मोठं गबरं गबरं करून घेतली आहे. हा इथं बघा तीळ घेतलेली आहे आईने, भरपूर एक वाटी तीळ घेतलेली आहे, म्हणजे एकदम छान थालीपीठ खाते वेळेस खूप छान लागतात. थोडीशी हळद घालायची, लाल मिरची पावडर सुद्धा घालायली आईने. आपल्या घरात जरा वडीलधारी माणसं राहतात, तिखट लागते. आणि मीठही टाकणार आहे चवीनुसार. इथं हिरवी मिरची असल्यामुळे जरा बेताना टाका, तुमचे लहान मुलांना करून देत असाल तर. वाटण टाकून घेते आई. थोडंसं थालीपीठाला तेल टाकत आहे, म्हणजे हीच खरी ट्रिक आहे. तेल टाकताना तुम्ही थालीपीठ मऊ सुतूक होतात एकदम, म्हणजे तुम्ही कितीही दिवस प्रवासामध्ये खाऊ शकता. त्याची मेन ट्रिक आहे, तुमचे थालीपीठ मऊ होतच नसतील ना. हे बघा वाटण टाकून घेत आहे आई, भरपूरसं वाटण केली आहे. आणि तेल टाकलं ना कितीही दिवस मऊ राहतात थालीपीठं एकदम छान खायला आणि खुसखुशीत होतात तेलामुळे. आंबट प्रकारचे होईना, मस्त मऊ होतात असे छान. आता आई त्याला मिसळून घेते ते तेल पूर्ण आपलं वाटण पिठाला लावून घ्यायचं. आता हे सगळं भोपळ्याचं खीस त्या पिठामध्ये टाकून घ्यायचं. छान प्रकारे आई मिक्स करून घेत आहे बघा. सर्व मिक्स केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर आता हे आई थोडंसं दही सुद्धा टाकत आहे, दह्यानं सुद्धा खूप छान चव येते आणि थालीपीठ मऊ सुद्धा राहतात बघा. हे दोन्ही ट्रिक तुम्ही तेल आणि दही बिलकुल स्किप करू नका, म्हणजे एकदम थालीपीठ मऊ होतात तुमचे. बघा इथं आईनं मस्त पीठ चुरून घेतलेलं आहे बघा, एकदम छान. आता हे पीठ फक्त रेडी आहे थालीपीठ करण्यासाठी. आई दा असा एक ओला रुमाल करून घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून इकडे बघा पीठ मस्त भिजलेलं आहे. एक वीस मिनिट भिजू घातली आईनं पिठाला. भोपळ्याचं असल्यामुळे जास्त भिजू घालायचं नाही, असा मोठा छान उंडा घेते आई आणि असे छान थापून घेते आता कपडावर. म्हणजे नवीन मुली असल्या ना त्यांना आमच्याकडे थापून असं बडवून धपाट्या करतात, त्याच्यापेक्षा हे थापून धपाट्या एकदम सोपे राहतात.
तर अशा प्रकारे छान होतात एकदम मस्त. असं छान थापून घ्यायचं बोटानेच, बोटाचे त्याच्यावर वन जितके पडले तेवढे छान वाटतात ते थालीपीठ. हे बघा अशा प्रकारे किती पातळ थापून घ्यायचं आणि थोडे छोटे छोटे असे छिद्र करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये तेल तेल टाकायला आपल्याला सोपं जाते. हे असं आपण छान दोन कोणं इकडे थोडंसं तव्यावर तेल टाकून घ्यायचं आणि हे दोन कोणं धरायचे आणि दस्तीचे आणि असं टाकून घ्यायचं, अलामत निघून जाते. बघा किती आसानीने एकदम मस्त निघालेलं आहे थालीपीठ. भोपळ्याचं थालीपीठ हेल्दी राहतंय, पौष्टिक राहतंय, डब्याला द्यायला, नाश्त्याला खायला खूप छान राहतंय. हे टाकून मग वरी झाकण ठेवायचं म्हणजे त्याला क्रॅक जात नाहीत. दुसरं थालीपीठ थापून घेणार आहे आई. आता हे किती छान झालेलं आहे बघा, इकडे बघा किती सुंदर एकदम मस्त असं खरपूस भाजू द्यायचं. आई दुसरा थालीपीठ थापून घेत आहे आणि इकडे बघा थालीपीठ मस्त भाजून घ्यायचं अशा प्रकारे. आणि हे इकडे थालीपीठ असं ठेवून घेत आहे आई. हे पण थालीपीठ टाकून घेते. हे बघा इकडं आम्ही सगळे थालीपीठ करून घेतो. मग शकता आईनं इतके सारे थालीपीठ करून घेतलेले आहेत बघा. असे खूप सारे थालीपीठ केले ना प्रवासाला न्यायला खूप छान राहतात. असे एकावर एक ठेवून घ्यायचे प्रवासाला जाते वेळेस आणि सोबत आपण शेंगदाण्याची चटणी, लोणचं काही घेऊन जाऊ शकतो. खूप छान तुपासोबत सुद्धा छान लागतात हे थालीपीठ. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा आणि कसे झाले होते ते मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर बाजूची बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा येतील. तर.